वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. संक्रापूरचे सरपंच रामभाऊ पांढरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. शुक्रवार दिनांक 19/4/2024 रोजी संक्रापूर येथे संक्रापूर लांडेवाडी कांतीलाल जगताप यांच्या वस्तीजवळ आयोजित करण्यात आलं असून संपूर्ण महाराष्ट्रातून बैलगाडा मालक या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. प्रथम बक्षीस 51,000, दुसरं बक्षीस 31,000, तर तिसरं बक्षीस LED TV, चौथं बक्षीस फ्रीज, तसेच पाचवे बक्षीस 5,000 रुपये रोख असं असणार आहे. त्यामध्ये सहावे बक्षीस कूलर असणार आहे. या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण लावणी सम्राटनी गौतमी पाटील या बक्षीस वितरणाला उपस्थित राहणार आहे. तरी संपूर्ण महाराष्ट्राच्या जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन सरपंच रामा पांढरे मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आलंय.
नमस्कार, मी गौतमी पाटील. मी येते 19 एप्रिलला सरपंच रामाशेठ पांढरे यांच्या वाढदिवसानिमित्त व भाऊबाबा यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी सायंकाळी ठीक 5 वाजता संक्रापूर, तालुका राहुरी येथे. तर मी येते, तुम्ही नक्की या. धन्यवाद.
चेतन शिंदे, Khabardar pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी Khabardar pudhari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.